Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी महापौर अभिषेक कळमकर यांची मागणी, किरण काळे प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करा. Ahilyanagar शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर दाखल झालेल्या महिला अत्याचार प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून सत्य समोर आणावे अशी मागणी माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केली आहे. किरण काळे हे गेली अनेक वर्षे सार्वजनिक प्रश्नांवर प्रखर भूमिका घेत असून भ्रष्टाचाराविरोधात सातत्याने आवाज उठवत आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्यांच्यावर अचानक गुन्हा दाखल होऊन मध्यरात्री अटक करण्यात आल्याने या प्रकरणात राजकीय सूड भावना तर नाही ना, याचीही चौकशी व्हावी असेही त्यांनी सांगितले. या प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी वैयक्तिक लक्ष घालून सखोल तपास करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पदाधिकाऱ्यांनी आज 22 जुलै रोजी निवेदनाद्वारे केली. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे Ahilyanagar शहराचे शहर प्रमुख किरणजी काळे यांच्यावर एका महिला अत्याचाराचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास दाखल झाला. त्यांना त्या संदर्भात अटकही देखील करण्यात आली. या खरं तर आज आम्ही सगळेजण या ठिकाणी जे पण सहकारी म्हणून आम्ही काम करतो किरण काळेंसोबत, यासाठी आम्ही सगळेजण कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये DYSP Bharti साहेब यांना भेटलो. त्याचप्रकारे जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत दराडे साहेब यांची देखील भेट घेऊन चर्चा केली की या संदर्भामध्ये निष्पक्ष पद्धतीने याच्यामध्ये जी काही सखोल चौकशी झाली पाहिजे. महिला ज्या कोणी पीडित आहेत त्यांनी जी फिर्याद दिलेली आहे ती जरी दिली असली त्याच्यामध्ये तसं जर बघितलं आपण तर किरण काळे यांचं या शहरामध्ये लोकांसाठी सर्वसामान्यांसाठी अन्याय जो होतो त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे. गेल्या 10 वर्षापासून या शहरामध्ये वेगळ्या ना वेगळ्या त्या लोकहिताच्या प्रश्न घेऊन ते जनतेची सेवा त्यांनी केलेली आहे. आणि म्हणूनच यापूर्वी देखील या शहराने असे अनेक म्हणजे राजकीय जे खोटे गुन्हे आहेत त्याच्यावर त्याची प्रसंग ते अनुभवलेले आहेत, बघितलेले आहेत. त्याच्यामुळं हे ह्या प्रकरणामध्ये सत्यता जी आहे किंवा सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. त्याच्यामध्ये संबंधित जर हा दोष निश्चितच खरा असेल तर त्यांना न्याय प्रक्रियेची जी किंवा जी पण काही कोर्टाने जे पण काही कारवाई करेल किंवा आदेश देईल त्याच्यामध्ये त्यांना त्या गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये ती कारवाई देखील होईल. आणि निश्चित प्रकारे जर याच्यामध्ये नसेल तर वरिष्ठ आज आम्हाला जरी पोलीस अधीक्षक घारगे साहेब जरी भेटलेले नसले परंतु त्यांच्या नावानेच आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. कारण त्यांचं ज्या वेळेसपासून त्यांनी या जिल्ह्याचा चार्ज घेतला त्या चार्ज घेतल्यापासून आपण बघितलं आहे की एक धडाडीची कारवाई अतिशय कशा पद्धतीने सिंगम स्टाईल पद्धतीने त्यांनी किती जे या शहरातले अवैध धंदे असतील, अवैधरित्या जे काही प्रकार घडतात त्याच्यावर त्यांनी कारवाईचं स्वरूप, त्यांची जी पण काही भूमिका आहे ती दाखवलेली आहे. आणि म्हणूनच किरण काळेंचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक व्यक्तिशः लक्ष घालावं, भारती साहेबांनी लक्ष घालावं आणि निश्चित प्रकारे याच्यामध्ये जे काही आहे ते सत्य जनतेसमोर बाहेर येईल असं आम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.